हे गावची दहीहंडी बांधत आहेत, तर कशी बांधतात ते दाखवतो तुम्हाला मी. गावची प्रॉपर दहीहंडी. सगळी प्लॅनिंग चालू आहे कशी बांधायची कशी नाही. गावची मंडळी जमले तिथे एकसाथ. इथं हंडी तयार झाले, ही बांधायची आता वरती. तर प्लॅनिंग चालू आहे कशी बांधायची. दोरी कमी पडते, एकमेकाला बांधून मोठी करतात त्याला. इकडे घराला कोण वर्षाला बांधतायत. इथून तिकडे एक बांधू, इकडे पुढे. इथून बहुतेक त्या पोलाला बांधायचे. इथं पोलाला बांधा, पोलाला. <laughs> जास्त मोठी नसणार आहे, तीन ताराचीच असणार आहे. पण गावाला अशी बांधली जाते दहीहंडी. सगळी गावची मंडळी एकत्र येऊन दहीहंडी बांधली. जो तो आपापलं हे सांगतोय सगळं. हे इथे एक बांधतायत काठ आणि इथून इथे बांधतायत. तर दोरीला हंडी बांधत आहेत.
तिथं तू सांग जा. ते ते करतील पोर. तू तुझा तुझा शेणात शेणात माणूस ते तुझा.
गावाला माणसं पण कमी आहेत, पण एवढ्यातच माणसं कमी असले तरी खूप मजा करतात. जुनी प्रथा कंटिन्यू चालू ठेवल्या, गावात माणसं नसले तरी.
ते दहीहंडी बांधतील, नंतर सगळे गावाला एकत्र जेवतील. आमच्या तिकडे समाज मंदिर आहे, तिथे जेवतात. जेवण झाल्यानंतर गोविंदा बाहेर पडतो. ही आमची गावसाची हंडी आहे, म्हणजे गावाची.
कोलाच्या भारनं.
<laughs> सरतय काय ती? अजून काही सक्सेस नाही होत आहे.
अरे ए, ही रशी आणि रशी तुम्ही या खांबाची ह्या साईडने घ्या पाहिजे, तर ते तिकडे जाईल ना.
हा, नाही तर काय.
तुम्ही इकडून घेतली आहो.
दहीहंडीला अशी केळी केळी बांधतायत, ती पण आहेत कच्ची.
आतमध्ये
हो, पैसे किती लावताय पैसे?
एक रुपया पण नाही.
ओ मामा, पैसे किती लावताय?
काय नाही हिला. ही गावसायची आहे.
आपल्या प्रेमाची आहे.
अच्छा, प्रेमाचे आहे का? फायनली होत आहे तयार बांधून.
हा हा तिथलं वरती करा पाहिजे आता.
तर तिकडे खेचतायत. मजा येते थोडं थोड्या ह्याच्यात.
तिथे का विटी दिली आहे तिथं तिथं विटी दिली. बाबा.
आई, एक थराचीच झाली. हे अशी बांधली जाते गावाला दहीहंडी. छोटीशीच आहे, अजून थोडी वाढवतील. पाऊस पण बारीक बारीक पाऊस आहे. हो, एवढीच का? हे दोघा पडतील, दोन थर सात फक्त. दहीहंडी बांधून झाले. एक थर दोन थराचे बोलू शकत नाही. असा माझा आता हात हा हात पोचतोय याच्यावर.
दाखव आम्ही पोचतो.
<laughs> एकदा छोटी आपण मोठी करतील तिला. दोन थराची आहे हंडी आमची. अजून काय होत नाही सक्सेस बांधून. सगळ्यात प्लॅनिंग चालू आहे अजून, कशी बांधायची कशी बांधायची.
बाकीचं दारू.
अं, तर फाईन फायनली झाले आहे दहीहंडी बांधून. आता सगळे गावाला एकत्र जेवतील आणि नंतर दीड दोन वाजता आपला गोविंदा बाहेर काढतील. सगळं चाललंय, तर बाबा आपल्याला माहिती देतील. बाबा, थोडी आपल्याला माहिती द्या
हा बोल बोल.
दहीहंडीबद्दल, आपल्या गावची प्रथा वगैरे.
हा बघा, ही आता जवळजवळ जवळजवळ तीनशे ते चारशे वर्षापूर्वी, हा हा, तीनशे ते चारशे वर्षापूर्वीपासून ही जी गावकीची हंडी आहे ती परंपरा आजपर्यंत ह्या पिढीने जागृत ठेवलेली आहे.
बाबा साईड तिकडे बनाटा मारतायत.
हम्म.
आणि आता याच्या पुढं सुद्धा आमची तरुण पिढीला आमची एकच विनंती आहे की बाबा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ही परंपरा कायम ठेवा.
नाही नाही, नक्की राहील राहील.
तुम्ही मुंबईला मुंबईला राहा, आणखी कुठेही राहा, कु- कुठेही काम करा, कुठेही धंदा करा, पण ही परंपरा चालू ठेवा. ही जी चव्हाट्यातली हंडी आहे ती हंडी ही कायमस्वरूपी राहिली पाहिजे, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
नक्की नक्की राहील.
बस.
बस बस, thank you. तर अशी बाबाने माहिती दिली आपल्याला, परंपरा जपणे गरजेचं आहे. अ, नमस् तर मंडळी, अशा प्रकारे आपली गावची दहीहंडी बांधली जाते. तुमच्या गावाला कशी बांधतात नक्की सांगा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा.